हरियाणातील मतदार याद्यांची पोलखोल करत राहुल गांधींनी फोडला हायड्रोजन बॉम्ब. ब्राझीलच्या मॉडेलकडून हरियाणात बावीस वेळा मतदान, प्रत्येक आठ मतदारांमागे एक बोगस मतदार, साडेतीन लाख नावं मतदार यादीतून वगळली, राहुल गांधींचे खळबळजनक आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी सरकारचा जूनमध्ये कर्जमाफीचा वादा. जूनची मुदत अमान्य, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती द्या, उद्धव ठाकरेंची मागणी. मराठवाडा दौऱ्यात बांधावर जाऊन ठाकरेंनी ऐकल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. उद्धव ठाकरे यांचा दौरा म्हणजे केवळ फोटो सेशन, मंत्री संजय शिरसाट यांचं टीकास्त्र, निवडणुकांसाठी दौरा असल्याचीही टीका. मुस्लिम मतदारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून आशिष शेलारांविरोधात तक्रार. काँग्रेस आमदार डॉक्टर नितीन राऊतांकडून तक्रार दाखल. द्वेष निर्माण करण्याचा आणि धार्मिक ध्रुवीकरणाचा हेतू, राऊतांचा आरोप. पुढारीचे चेअरमन इमिरेट्स मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा दिमाखात साजरा. मुख्यमंत्री फडणवीस, शरद पवारांच्या हस्ते नागरी सत्कार. सिंहायन या आत्मचरित्राचंही प्रकाशन. मी विध्वंसक नाही तर विधायक पत्रकारिता केली, पत्रकारितेतून कधीही निवृत्ती घेणार नाही, सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यातून पद्मश्री प्रतापसिंह जाधवांची घोषणा. शिंदेंना मुख्यमंत्रीपद देणं सेफ, रिस्क घेता येते, ते मुख्यमंत्रीपद परत करतात. सहस्त्रचंद्रदर्शन सोहळ्यात मुख्यमंत्रीपदावरून फडणवीसांची मिश्किल टोलेबाजी. कोल्हापूरमध्ये लवकरच मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ स्थापन होणार. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्यात मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. सर्किट बेंचचं खंडपीठ करण्याचा प्रस्ताव सुप्रीम कोर्टाकडे पाठवल्याची माहिती. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधवांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरात नेते मंडळींची मांदियाळी. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह इतर नेत्यांकडूनही डॉक्टर जाधव यांना शुभेच्छा, तर आठवलेंकडून खास शैलीत काव्यात्मक सदिच्छा. पुण्यात महिला मांत्रिकाकडून I T इंजिनियरची चौदा कोटींची फसवणूक. I T engineer Deepak Dolas यांनी परदेशातील मालमत्ता विकून मांत्रिक महिलेला दिले पैसे. फसवणुकीच्या पैशातून विकत घेतला बंगला. Nagpur च्या उमरेड तालुक्यात स्मशानभूमीतून दोन मृतदेहांची राख आणि अस्थी गायब. जादूटोणा आणि मंत्रतंत्रांचा संशय.